गुगुस शहरातील बहिरमबाबा नगरमधील निवासी अपार्टमेंटच्या तिसऱ्या मजल्यावरील एका फ्लॅटला आग लागल्याने शेजारच्या कुटुंबियांची पळापळ पड़ झाली अग्निशमन दलाने आगीवर नियंत्रण मिविल्याने मोठा अनर्थ टळला ही घटना गुरुवारी सायंकाळी साडेपाच वाजताच्या सुमारास घडली फ्लॅटचा वापर कोदाम म्हणून केला जात असून या घटनेत पन्नास हजारांचे डबे जळून खाक झाल्याचा अंदाज वर्तविण्यात येत आहे बहिरमबाबा नगरात काही वर्षांपूर्वी निवासी अपार्टमेंट बांधण्यात आला तीन मजल्यांच्या या अपार्टमेंटमध्ये काही कुटुंबे राहतात तिसऱ्या मजल्यावर आनंद भोगेवार यांचा फ्लॅट असून ते पेंटचा व्यवसाय करतात या फ्लॅटमध्ये कुटुंब राहत नाही त्यामुळे भोगेवार हे आपल्या फ्लॅटमध्ये न राहता पेंट डबे व अन्य साहित्य ठेवून गोदाम म्हणून त्याचा वापर करीत आहेत त्याच मजल्यावर काही कुटुंब देखील राहतात सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास भोगेवारांच्या फ्लॅटमध्ये धूर निघत असल्याचे दिसून आले काही वेळातच आगीचा भडका उडाला त्यामुळे शेजारच्या कुटुंबियांची सुरक्षेसाठी पळापळ -पड़ सुरू झाली नागरिकांनी तातडीने पोलीस व अग्निशमन पथकाला माहिती दिली नगर परिषद व उद्योग कंपनीच्या पथकाने घटनास्थळी दाखल होऊन पाण्याचा मारा सुरू केला अर्ध्या तासानंतर आग आटोक्यात आल्याने मोठा अनर्थ टळला या घटनेत पन्नास हजारांचे पेंट जळून खाक झाल्याची प्राथमिक माहिती आहे